आज आपण येथे बटाटा आणि गाजराचा पराठा बनवणार आहोत, दोन ते चार जणांसाठीचा. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते येथे मी स्क्रीनवर दिलेले आहे. तसेच कांदा बारीक चिरण्यासाठी येथे मी तुम्हाला एक कृती दाखवलेली आहे. त्या पद्धतीने जेव्हा आपण कांदा चिरतो तेव्हा आपला कांदा खूपच छान आणि बारीक चिरला जातो. तसेच येथे एक गाजर घेऊन त्याला सोलल्यानंतर त्याला किसणीने येथे मी किसून घेतलेला आहे. अशा प्रकारे येथे आपला कांदा आणि गाजर किसून आणि कट करून तयार झालेला आहे. येथे मी बटाटे कुकरमध्ये उकडत घातले होते, त्याच्यातलं पाणी काढून ते मी थंड करण्यास ठेवून दिलेले आहे. तोपर्यंत येथे मी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. येथे साधारणतः पाच बटाटे आहेत, त्यांचे मी सालटे काढून घेऊन त्यांना येथे तांब्याच्या साहाय्याने बारीक करून घेत आहे. हे बटाटे जेव्हा आपण पूर्णतः मॅश करून घेतो तेव्हा पराठे बनवताना आपले पराठे हे फुटत नाहीत. कढईत दोन चमचे तेल घालून ते तेल गरम झाल्यावर त्यात पाव चमचा मोहरी घालून ती येथे छान तडतडून घेतलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर यात पाव चमचा जिरे घालून तेही याच्यात छान तडतडून घेतलेले आहे. तसेच जो कांदा आपण बारीक चिरला होता तोही यात घालून घेऊन तेल सुटेपर्यंत त्याला लालसर फ्राय करून घेतलेला आहे. जेव्हा आपण तेलात वाटण किंवा ह्या टाईपचे काही जिन्नस छान फ्राय करून घेतो तेव्हा आपल्या भाजीला खूप छान चव येते. येथे मी आता गाजर घालून तेही छान त्याचा कलर थोडासा बदलतोपर्यंत त्याला फ्राय करून घेत आहे. तसेच पाव चमचा हळद घालून आणि हाताच्या मेजरमेंटने दोन वेळा मीठ घालून हे सर्व जिन्नस येथे मी छान हलवून घेणार आहे. त्यानंतर यात जे बटाटे आपण मॅश केले होते ते यात घालून तेही छान यात मिक्स करून घेतलेले आहे. बटाट्याच्या आणि गाजराच्या पराठ्यामध्ये आपल्याला जी भाजी बनवावी लागते ती भाजीच जेव्हा आपण स्क्रीनवर दिलेल्या पद्धतीने बनवतो तेव्हा ती खूप छान आणि टेस्टी होते. यात मी आता कोथिंबीर घालून आणि मिरचीचा आणि लसणाचा एक चमचा ठेचा घालून तो इथे छान परतून घेतलेला आहे.
ही बटाट्याची भाजी साधारणतः आपल्याला दहा ते पंधरा मिनिटे छान परतून परतून घेऊन बनवायची आहे, जेणेकरून आपली ही जी बटाट्याची भाजी आहे तिला छान चव येते. आता ही बटाट्याची भाजी मी थंड करण्यास ठेवून दिली होती. तेवढ्यात मी येथे पराठ्यांसाठी मळून घेतलेला आहे आणि एक उंडा घेऊन त्याला पिठात बुडवून त्याला छान येथे गोलाकार उंडा तयार करून घेण्यास मी तयारी केलेली आहे. आता याच्या आतमध्ये मी तेल लावून घेत आहे. त्या उंड्याला आतूनही पीठ असल्यामुळे आपल्याला तेल थोडं जास्त लावावं लागतं. त्यानंतर बटाट्याच्या भाजीचा एक गोलाकार उंडा तयार करून तो त्या पिठाच्या आत टाकून त्या पिठाचं तोंड आपल्याला येथे बंद करून घ्यायचं आहे आणि हातावर जसे मी थापत आहे तसंच हा उंडा तुम्हाला सुद्धा थापून घ्यायचा आहे. जेव्हा अशा प्रकारे आपण हा उंडा हाताच्या साहाय्याने आणि थोडंसं पीठ लावून हातावर थापून घेतो, त्यानंतर त्याला थोडंसं पोलपाटावर ठेवून त्याला परत आपण थोडंसं थापून घेतो. आता पोलपाटावर ठेवताना जे पीठ खाली सांडलं होतं ते मी इथे साईड करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्या या पराठ्याला जास्तीचं पीठ लागणार नाही. हाताने सुद्धा आपल्याला हा पराठा हलक्या हाताने थापून घ्यायचा आहे, जेणेकरून आतलं जे बॅटर आहे ते खूप छान सेट होतं आणि त्याला हलक्या हाताने आपल्याला त्या लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. जेथे जेथे मला हा पराठा जाड वाटत आहे आता हातावर घेतल्यावर तेथे तेथे मी त्याला हलक्या हाताने लाटून घेत आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण हा पराठा उंड्यात घालण्यापासून लाटोस्तोपर्यंत छान लाटून घेतो तेव्हा आपल्या या पराठ्याचे चार लेयर सुटतात पराठा तयार झाल्यावर. आता हा पराठा आपला इथे तयार झालेला आहे. त्याला आता मी लोखंडी तव्यावर छान खरपूस भाजून घेणार आहे. त्याआधी येथे मी अगोदरच लोखंडी तवा स्लो गॅसवर गरम करून घेतला होता. त्याच्यावर आता तेल टाकून हा पराठा मी यावर टाकून घेतलेला आहे आणि आता याला पलटून सुद्धा घेतलेला आहे. आता या पराठ्यावर आपल्याला छोटे छोटे बुडबुडे येताना दिसत आहेत. अशा प्रकारे जेव्हा या पराठ्यावर छोटे छोटे बुडबुडे येतात तेव्हा आपला पराठा चार पदरी आतून तयार झालेला असतो.
इथे आपल्याला पराठ्यावर बुडबुडे येताना दिसत आहेत. आता मी हा पराठा पलटून घेतलेला आहे. पलटवल्यानंतर तो खालून छान भाजला गेलेला दिसत आहे. आता यावर मी येथे तेल लावून घेणार आहे. तेल लावल्यानंतर त्याला उलातणीने छान तेल पसरून घेतलेलं आहे. त्याच्या दुसऱ्याही साईडला मी येथे तेल लावून घेत आहे आणि उलातणीने ते छान पसरून घेत आहे. अशा प्रकारे आपला बटाटा आणि गाजराचा खरपूस पराठा येथे तयार झालेला आहे. जे चार लेअर मी सांगितले होते ते आता आपल्याला येथे दिसत आहे. खालचा लेअर चपातीचा आणि आतला लेअर बटाट्याच्या भाजीचा, परत बटाट्याच्या भाजीचा लेअर आणि वरती चपातीचा लेअर. अशा प्रकारे आपला चार लेअरचा बटाटा आणि गाजराचा पराठा येथे तयार झालेला आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.